MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
बाळूमामाच्या नावानं. विठोबा देवाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आदर्श गाव बनगरवाडी नगरीमध्ये सर्वप्रथम माझ्या आदर्श गाव बनगरवाडीतील सर्व मायबाप जनतेचं, खास करून महिला मंडळींचं, नवयुवक तरुण मंडळींचं मी मनापासून या ठिकाणी हार्दिक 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 अभिनंदन करतो. आज या ठिकाणी होऊ घातलेल्या 7 तारखेला होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आदर्श गाव बनगरवाडी गावामध्ये ना भूतो ना भविष्यतो असे या ठिकाणी तुम्हा सर्वांच्याच उपस्थितीमध्ये एक अतिशय नियोजनबद्ध अशी रॅली या ठिकाणी आपण काढलेले. या रॅलीसाठी आणि कोपरा सभेसाठी उपस्थित असलेले कुकडवाड गटाचे येणाऱ्या 9 तारखेला ज्यांच्या या ठिकाणी अंगावरती आणि आपल्या सर्वांच्याच अंगावरती या ठिकाणी गुलाल पडणार आहे असे विजयी उमेदवार म्हणून आजच मी त्यांना या ठिकाणी घोषित करतो, ते सन्माननीय अनिल भाऊ देसाई. तसेच या कुकडवाड गटाच्या ज्यांनी कुकडवाड गटामध्ये गेल्या पंचवार्षिकला अतिशय सुंदर असं काम केलं, कैलासवासी खाशेराव जगताप, कैलासवासी कांचनमाला जगताप, कैलासवासी वसंतराव जगताप यांच्या पायावरती पावलावरती पाय ठेवून या कुकडवाड गटामध्ये प्रत्येक वाड्यां वस्तीवरती प्रत्येक गावामध्ये ज्यांनी विकास कामाचा डोंगर उभा केला, ज्या पेवर ब्लॉकवरती आपण बसलोय त्यांच्याच फंडातून झालेलं काम आणि त्या उपस्थित असलेल्या सौ सुवर्णाताई अरुण देसाई, तसेच या रॅलीसाठी उपस्थित असलेल्या बनगरवाडी गावचे माजी उपसभापती सन्माननीय दादासाहेब शिंगाडे, सन्माननीय ज्यांनी आताच नुकतंच मार्गदर्शन केलं आणि माझ्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं विक्रमला या ठिकाणी एवढ्या उंच पदावरती घेऊन जाणारे, माझ्या पाठीवरती शाबासकीची थाप टाकणारे, माझ्या सर्व सुखदुःखामध्ये सर्व संकटामध्ये माझ्या अगदी वडिलांप्रमाणे माझ्यावरती मायेचे हात फिरवणारे सन्माननीय माझे मार्गदर्शक सदाशिव बनगर साहेब. तसेच तुम्हाला आवर्जून सांगायला या ठिकाणी मला या ठिकाणी खरंच हे वाटतंय की ज्या या बनगरवाडी गावचे माजी सरपंच आणि मी त्यांच्याबरोबर आणि आम्ही दोघांनी एकत्र मिळून या ठिकाणी बरीच वर्ष बनगरवाडीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं. बनगरवाडी खऱ्या अर्थानं तिथून ज्यांच्या काळामध्ये बदलायला लागली, ज्यांनी खरंच अतिशय सुंदर असं काम केलं आणि या निवडणुकीमध्ये खास करून आमचे दोघांची चुरस असताना सुद्धा मला उमेदवारी जाहीर झाली आणि एका सेकंदात कुठल्याही प्रकारचा विचार न करता माझ्या उमेदवारीला ज्यांनी मनापासून पाठिंबा दिला ते माझे जिवलग मित्र सन्माननीय भारतजी अनुसे. तसेच ज्यांच्या काळात अतिशय सुंदर असं पाणी फाउंडेशनचं काम या मान तालुक्यानं बघितलं. मान तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या बनगरवाडी गावचं नाव महाराष्ट्रामध्ये पसरवून नेणारे मिस्टर सरपंच माझे मित्र सन्माननीय सुरेशजी बनगर, सन्माननीय अशोक काका शिंगाडे, सन्माननीय गेल्या कित्येक वर्षापासून आणि कित्येक दिवसापासून या ठिकाणी भाऊ ज्या घरानं मला या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं, आजही या ठिकाणी ते घर माझ्यासोबत अगदी संकटाच्या इतर वेळा ते माझ्यासोबत नसतं, मात्र संकट आलं का विलास बापूचं घर खऱ्या अर्थानं माझ्यासोबत असतं. आजपर्यंत इतिहास आहे की जेव्हापासून या ठिकाणी मी राजकारण करतोय त्या प्रत्येक वेळेला या ठिकाणी हे घर अगदी 100% माझ्यासोबत राहिले. ते विलासबापू शिंगाडे, वैभव शिंगाडे, तसेच माजी सरपंच आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय संजयजी शिंगाडे, सन्माननीय दिलीप शेठ बनगर, तसेच बापू नाना बनगर, तसेच सोसायटीचे चेअरमन धनाजी वाघमोडे, सन्माननीय ज्यांनी मार्गदर्शन केलं ते सन्माननीय कोयाप्पा बनगर, खास करून आमचे बंधू राजेशजी शिंगाडे, सर्वच आता ज्यांनी मार्गदर्शन केलं SBR अकॅडमीचे सर्वेसर्वा, ज्यांनी या भागातल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय सुंदर अशी एक अकॅडमी सुरू केली, गोरगरिबांची मुलं तिथे अभ्यास करू लागली आणि त्यातून शेकडो विद्यार्थी आज पोलीस झाली, ते सन्माननीय अनिल बनगर सर, सन्माननीय सर्वच सगळेच आजी माजी सरपंच, आजी माजी चेअरमन, सोसायटीचे संचालक, ग्रामपंचायतचे सदस्य, माझ्यावरती प्रेम करणारे सर्व तुम्ही सर्वजण, आमचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी याच्यामध्ये आहे. आणि खास करून मुंबई पुण्याहून आलेले सर्वच माझे मित्रमंडळी, सर्वच अगदी वरपडे मलवडीमधून आलेले, खरातवाडीवरून आलेले, जे गेल्या 15 दिवसापासून आम्हा दोघाला निवडून देण्यासाठी पायाला भिंगरी बांधून या ठिकाणी या कुकडवाड गटातल्या प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी पळतायत, ते माझे सर्व सहकारी मित्र. आणि माझ्या या असणाऱ्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक म्हणत होती की सोसायटीचे सर्व संचालक, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, आज ही माझ्याबरोबर सर्वच्या सर्व सोसायटीचे संचालक 100% प्रामाणिकपणे माझ्यासोबत आहेत. ते सर्वच या ठिकाणी माझे सहकारी मित्र. आज होऊ घातलेली ही या ठिकाणी निवडणूक आहे. मला कोणावरती टीका करायची नाही, कोणावरती मला काहीही बोलायचं नाही. ही आपल्या सर्वांच्या बनगरवाडीच्या अस्तित्वाची ही लढाई आहे. आणि मित्रांनो, मी गेल्या 3 वर्षापासून किंवा त्याच्या अगोदरपासून मी राजकारण करत असताना राजकारण कमी करत आलेलो आहे आणि समाजकारण जास्त करत आलेलो आहे. तुम्हा सर्वांना त्या ठिकाणी त्या सर्व गोष्टीची कल्पना आहे. बनगरवाडीतल्या कुठल्याही माणसाचा मला रातच्या 11ला, 12ला, 1ला, 2ला किती कधी फोन आला तर मी 100% त्या लोकांसाठी उपलब्ध होत असतो. मी त्याची पार्टी विचारत नाही, तो कुठल्या पक्षाचा आहे, तो कुठल्या गटाचा आहे, कुठल्या गटाचा आहे, मी कधीही विचारत नाही. माझ्या आयुष्यात मी राजकारण कधीही जास्त केलेलं नाही, मी समाजकारण जास्त करतोय. गेल्या 3 वर्षामध्ये आपण बघतोय की बनगरवाडीचं साहेबांनी आता सांगितलं की बनगरवाडी गावचं नाव आज या ठिकाणी बनगरवाडी बदलते आणि ही फक्त विक्रम शिंगाडे एकट्यामुळे बदलत नाही, तर ही बनगरवाडी बदलण्याचं कारण आहे तुम्ही सर्वजण या ठिकाणी आहात.
तुम्ही सर्वजण मला प्रामाणिकपणे मदत करताय, माझ्या पाठीशी उभे राहताय, म्हणून या ठिकाणी बनगरवाडी बदलते. माझे सर्व ग्रामपंचायतचे सहकारी, सोसायटीचे सर्व संचालक, ही सगळी लोक माझ्याबरोबर अतिशय प्रामाणिकपणे काम करतायत, म्हणूनच हे सगळं शक्य होत आहे. तर आज मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की गेल्या 3 वर्षामध्ये मी बनगरवाडी गावामध्ये ज्या पद्धतीने काम करतोय, मग ते लिमटेकापासून ते अगदी भोजलिंग डोंगराच्या पायथ्यापर्यंत मी केलेलं या ठिकाणी आपला जो बनगरवाडीचं गेट आहे ते गेट या ठिकाणी एक आपल्या गावचा एक अतिशय सुंदर अशी गावाची एक निशाणी आहे की ज्या निशाणीकडे बघितलं का आतमध्ये एक अतिशय सुंदर असं गाव आहे असं लोकांना दिसतं. त्या रस्त्याने जाताना जर एक तो सिम्बॉल बघितला तर सगळ्याला अभिमान वाटतो की हे आतमधले जे गाव आहे ते एक धनगर समाजाचं या डोंगरबुडाच्या कुशीत वाढलेलं एक सुंदर असं गाव आहे, हे लोकांना या ठिकाणी कळतं. तिथून जर आपण वर आलो तर रस्त्याच्या दुतर्फा आपण अतिशय सुंदर अशी झाडं लावलेली आहेत, जी झाडं आज छोटी आहेत मात्र येणाऱ्या 4-5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर या माझ्या बनगरवाडीतल्या सर्व शेतकऱ्यांना, सर्व ग्रामस्थांना ती सावली देणार आहे. जी झाडं फळाची लावलेली आहेत मी, ती झाडं फळं खायला देणार आहेत मला, माझ्या सर्व बनगरवाडीतल्या सर्व ग्रामस्थांना. हे अतिशय सुंदर असे या ठिकाणी चित्र आपण बघतोय. आजची आपली बनगरवाडी गावची जर ज्या गावची शाळा चांगली ते गाव चांगलं. अगदी प्रामाणिकपणे गेल्या 3 वर्षापासून तुम्हाला सांगायला मनापासून आनंद होतोय की मी ज्या दिवशी सरपंच झालो त्या भावापासून भाव आतापर्यंत बनगर त्या असणाऱ्या शाळेचं एक दिवस सुद्धा काम बंद नाही, एक दिवस सुद्धा. मग ते शाळेचं कंपाऊंड असू द्या, शाळेमध्ये टाकलेले पेवर ब्लॉक असू द्या, शाळेच्या नवीन खोल्या असू द्या, the baby care फाउंडेशनच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांना दिलेल्या सुखसुविधा असू द्या, ह्या सुखसुविधाने अशी शाळा अख्ख्या माण तालुक्यामध्ये आपल्याला कुठेही बघायला मिळणार नाही, ती आपल्या बनगरवाडीत आहे. आणि मला त्यात राजकारण करायचं नाही, मला कोणालाही दोष द्यायचा नाही. प्रामाणिकपणे आम्ही सर्वांनी, आमची जी टीम आहे, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य आहेत, सोसायटीचे संचालक आहेत, आमचे सर्व नेते मंडळी आहेत, त्या सर्वांच्या सहकार्यानं मी शाळा एक आदर्श शाळा बनवतोय. माझ्या गावातल्या मुलांना, माझ्या गावातली मुलं जरी गरीब असली, ग्रामस्थ जरी गरीब असले तरी ती त्या गरीबाच्या गरीब मुलांना चांगल्या पद्धतीचं अगदी मसवला जे शिक्षण मिळते, दिघंचीला जे शिक्षण मिळते ते शिक्षण माझ्या बनगरवाडीतल्या मुलांना मिळावं म्हणून आम्ही प्रामाणिकपणे काम करतोय. तिथलं असणारं शौचालय असू द्या, ह्या सगळ्या सुखसुविधा. आज सुद्धा तिथं लाईट गेली तर भाऊ आम्ही त्याच्यावरती सोलारवरती फॅन बसवलेले आहेत. सोलारवरती फॅन बसले, प्रत्येक मुलाला चांगला कॉम्प्युटर हाताळता यावा, लाईट गेली तर तो कॉम्प्युटर बंद पडू नये म्हणून त्याचे कॉम्प्युटर सुद्धा सोलारवरती बसवलेले आहेत. म्हणजे अतिशय सुंदर अशी मी शाळा तयार केलेली आहे. शाळेच्या आणि स्मशानभूमी जर आपण बघितलं तर स्मशानभूमीचं काम अगदी 3 वर्षापूर्वीची स्मशानभूमी आपली जर बघितली, माझ्याकडे आज पण ते व्हिडिओ आहेत, पण मी आता मुद्दाम टाकत नाही कारण कुणी म्हणाय नको की याच्यामध्ये हे असं होतंय. अतिशय सुसज्ज अशी स्मशानभूमी बनवलेले, गावातले रस्ते बनवण्याचं काम चालू, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून काम चालू आहे. त्याच पद्धतीनं या असणाऱ्या गावामध्ये वाघमोडी वस्तीच्या लोकांसाठी त्यावेळेस खुली एक आपण बांधलेले साहित्य ठेवायला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली बनगरवाडीतील असणारी धार्मिक स्थळं विठोबा. सुरुवातीला तुम्ही थोडासा प्रयत्न कराल, मात्र माझी ही जनता किंवा माझी ही बनगरवाडी तुम्हाला कोणाला खाली खेचू देणार नाही. माझी ही बनगरवाडी मला वरच न्यायचं काम करेल. ही जनता आहे, ही जनता ठरवणार आहे. एक दोन लोक कोणी ठरवणार नाही, तर जनता ठरवणार आहे. तर येणाऱ्या 7 तारखेला आपल्या बनगरवाडीतल्या सर्व तुम्हा मायबाप जनतेला, तुम्हा सर्व युवकांना माझी हात जोडून विनंती आहे की विक्रम हा तुमचा आहे, विक्रम हा तुमचा आहे, तुमच्यासाठी रात्रंदिवस काम करतोय. स्वतःचा उद्योग धंदा काम धंदा सगळं सोडून कुटुंबाला वेळ कमी देतो, पण गावाला वेळ जास्त देतो. स्वतःच्या उद्योग व्यवसायावरती कमी असतो, मात्र गावातल्या कामाला जास्त प्राधान्य देतो. कारण मला जी जबाबदारी आहे आणि मला माझं फक्त एक कुटुंब नाही, हे माझं एक वैयक्तिक कुटुंब नाही, तर बनगरवाडी हे माझं कुटुंब आहे. हे बनगरवाडी, अख्खं बनगरवाडी गाव हे माझं कुटुंब आहे. या बनगरवाडीतला प्रत्येक महिला, प्रत्येक पुरुष, प्रत्येक नवतरुण मित्र हा माझा आहे आणि त्या माणसासाठी मी इथून पुढचं आयुष्यभर अविरतपणे या ठिकाणी काम करतच राहणार. उद्याच्या निवडणुकीमध्ये मला यश येऊ दे नाहीतर अपयश येऊ दे, मात्र आयुष्यभर मी ठरवलंय, अगदी आयुष्यभर ठरवलंय की या लोकांची सेवा करायची आहे मला, या सर्व लोकांच्या सुखदुःखात मला सहभागी व्हायचं आहे, या लोकांच्या सोबत मला राहायचं आहे. मी कितीही मोठा झालो तरी बनगरवाडीसाठी तोच विक्रम असणार आहे जो गेल्या 10 वर्षापूर्वी होता, आज पण आहे आणि येणाऱ्या काळात पण तोच विक्रम असणार आहे. तुमच्या सर्वांच्या अगदी हृदयातला विक्रम हा असणार आहे. मला तुम्हाला हात जोडून विनंती करायची आहे की बनगरवाडी हे गाव अतिशय चांगलं आणि आदर्श गाव आहे. आपल्या सर्व गावातील सर्व व्यक्ती अतिशय चांगल्या अशा व्यक्ती आहेत, जाणून बुजून किंवा लोक विचार करून मतदान करतात, हे मी ऐकले किंवा मी बघितलंय. तुम्ही येणाऱ्या 7 तारखेला अनिल भाऊ देसाई आणि मला घड्याळ या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून आम्हाला दोघांना पण प्रचंड बहुमतानं या ठिकाणी विजय करावं अशी या ठिकाणी तुमच्या समोर बाळूमामाच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती करतो, सर्वांनी हात वर करून आम्हा दोघांना पाठिंबा द्यायचा आहे. सगळ्यांनी तुम्ही हात वर करून अनिल भाऊ देसाई आणि विक्रम या दोघांना या ठिकाणी पाठिंबा द्यायचा आहे. तुम्हा
विक्रम शिंगाडे सरांचा, अनिल भाऊ देसाईंचा.
या बनगरवाडीतल्या कुठल्याही माणसाला जरा जरी अडचण आली भाऊ, तर माझी गाडी 100, 125, 150च्या स्पीडनं इथं दवाखान्यात जाते. मी कधीही विचार करत नाही माझ्या गाडीला काय होईल, मला काय होईल. कुठल्याही माणसाला आजपर्यंत एकाही माणसाने विचारावं की बाबा विक्रमला दवाखान्यामध्ये मदत मागितले आणि विक्रमला तिथं दुर्लक्ष केले.
इथनं पेशंट निघाला का मी मसूरमध्ये तयार असतो, सगळं तयार, सगळे डॉक्टर तयार करून. कारण आपणच नाही राहिलो तर बाकीच्या सर्व गोष्टीला काय अर्थ असणार आहे. माणूस जिवंत असेल तर आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. जर माणूसच जिवंत आपण नसेल तर आपल्या आयुष्यात दुसरी म्हणजे काहीच नाही ना, मग सगळ्या गोष्टी शून्य आहेत. तर तुम्हा सर्वांची सेवा करण्याची संधी मिळावी आणि ती तुम्ही द्यावी एवढीच या ठिकाणी माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्ही मगापासून या ठिकाणी उपस्थित आहे त्याबद्दल तुमचा मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. फुल नाही फुलाचे वाकडी म्हणून मी खोटं कधीही बोलत नाही. 5 ब्रास पेवर ब्लॉक दिलेला आहे. बिरोबा मंदिरासाठी मी 10 ब्रास पेवर ब्लॉक दिलेला आहे स्वखर्चानं. मस्कोबा मंदिरामध्ये त्या समोर 10 ब्रास पेवर ब्लॉक दिलेला आहे. त्याच पद्धतीनं म्हणजे प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी मी स्वखर्चानं आज महादेव मंदिराच्या समोर 7 ब्रास पेवर ब्लॉक दिलेला आहे. आज सुद्धा म्हणजे आणि तुम्हा सर्वांना सांगायचं आहे की माझ्या समोर असणारा उमेदवार, माझ्या विरोधात असणारा उमेदवार, तुम्ही त्या उमेदवाराकडे बघा आणि माझ्याकडे बघा. आजपर्यंत तो आपल्या कधी बनगडीत तुम्ही कधी बघितलंय का? आपल्या बनगडीतल्या कुठल्या तरी मंदिराला 10 रुपयाची पावती दिले का हो? दिले का? मनापासून मला फक्त दोघातला फरक सांगायचा आहे. हा, आजपर्यंत तुम्हाला कोणाला बनगरवाडीतल्या एखाद्या माणसाला चांगल्या दवाखान्यात कुठं मदत केली का हो? एखाद्या शेतकऱ्याला कुठं थोडेफार तरी किंवा विद्यार्थ्याला एक चांगलं शाळेचं ऍडमिशन घेऊन द्यायचं काम केलं का हो? मग अशा माणसाला जर आपण मदत देत बसलो तर माझ्या मते आपल्याला बाळूमामा कधीही माफ करणार नाही. एक प्रामाणिकपणे मी काम करतोय, माझ्या पाठीशी तुम्ही ठाम राहा आणि येणाऱ्या 7 तारखेपर्यंत मला तुम्ही संधी द्या. तिथून पुढचं सगळं आयुष्य तुमच्यासाठी मी काम करायला तयार आहे. आणि तर अशा पद्धतीने आम्ही सर्वजण या ठिकाणी अतिशय चांगले विकास कामं करून पुढे चाललोय. माझ्यासोबत असणारे जिल्हा परिषदेला जे उमेदवार आहेत ते अनिल भाऊ देसाई, की ज्यांच्याकडे बघितल्यानंतर दिवसभरात मी त्यांच्यासोबत असतो. अगदी माझ्या मते 400-500 फोन त्यांचे होत असतील आणि मोबाईलमध्ये जवळजवळ 50,000 पेक्षा जास्त नंबर आहेत. आणि कुकुडवाड गटातल्या प्रत्येक गावात, मग ते अगदी कुर्णेवाडीपासून ते आगासवाडीपर्यंत 22 गाव आहेत आणि त्या 22 गावातल्या प्रत्येक गावातल्या 70 ते 80% लोकांचे मोबाईल नंबर त्यांच्या जवळ मोबाईलमध्ये आहेत आणि 70 ते 80% लोकांना त्या गावातल्या लोकांना नावाने ओळखतायत असे अनिल भाऊ देसाई. आणि त्यांच्या विरोधात असणारे उमेदवार की ज्यांना आपण अजून नीट बघितलं पण नाही, गेल्या 15 दिवसापासून आपण मोबाईलमध्ये बघतोय, कुठं व्हिडिओमध्ये बघतोय, तेवढेच फक्त त्यांची ओळख आहे. आणि मग बाहेर येऊन एखादा उमेदवार येतो, उभा राहतो आणि मग जर अशा उमेदवाराला जर आपण मतदान केलं तर आपल्याला ही देव कधी माफ करणार नाही मित्रांनो. शेवटी कसं का असेना, अनिल भाऊ आपल्यातले, इथले, इथल्या मातीतले, इथल्या मातीशी त्यांची नाळ जोडलेले. अगदी येता जाता हक्कानं तुम्ही त्यांना हात करून उभा करू शकता, येता जाता त्यांना अडवू शकता, एखादं काम सांगू शकता, असे अनिल भाऊ देसाई आहेत. तुम्हा सर्व बनगरवाडीकरांना माझ्या मनापासून विनंती आहे, हे माझं गाव आहे, तुम्ही माझी लोक आहे आणि मी तुमचा आहे, लक्षात ठेवा. आणि यातून मला फक्त एकच सांगायचं आहे की आज बनगरवाडीमध्ये मी कुणालाही विरोधक मानत नाही, ते सगळे माझेच लोक आहेत. आज जरी माझ्या विरोधात ते बोलत असतील, माझ्या विरोधात भाषणं करत असतील, मला त्यांच्याबद्दल काहीही अजिबात हे वाटत नाही, कारण ते माझे लोक आहेत. त्या लोकांना माझ्याकडून शुभेच्छा आहेत की तुम्ही आज जरी माझ्या विरोधात असला, हा अजून माझ्या विरोधात जरी भाषणं केली तरी मला तुमचा राग येणार नाही मित्रांनो. परंतु आपल्या माणसाला जर आपणच खेचत
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.